उत्तरेत समुद्रस्य हिमाद्रेश्वै दक्षिणम वर्ष तद भारत नाम भारती यत्र संतती. म्हणजे समुद्राच्या उत्तरेला हिमालयाच्या दक्षिणेला जी भूमी आहे तिचं नाव भारत आहे. इथल्या प्रजेला लोकांना भारतीय लोक म्हणतात. विष्णू पुराणात असणारा हा श्लोक यावरून हे लक्षात येतं की भारताचं नाव हे प्राचीन आहे. पण मग इंग्रज आले आणि त्यांनी आपल्या देशाला इंडिया म्हटलं आणि मग काय, आपण सगळेच इंडियन झालो. बाहेरच्या लोकांच्या दृष्टीत आपल्या देशाचं नाव इंडिया आहे. लोक आजही आपल्या देशाला इंडिया म्हणून ओळखतात. पण सप्टेंबर 2023 नंतर काही गोष्टी बघून पुन्हा एकदा इंडियावरून भारत नाव करणार असल्याच्या गोष्टी हवेसारख्या पसरू लागल्या आणि मग सगळीकडे यावर अनेक विविध टिप्पण्या होऊ लागल्या. पण आता भारताचं तरी नाही, पण जगात 195 देश आहेत आणि त्यात असे बरेच देश आहेत ज्यांनी आपलं नाव बदललं आहे. आणि आज प्राईम संवादच्या आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत असे कोणते देश आहेत ज्यांनी आपलं नाव बदललं आणि त्यांची पूर्वीची नावं काय होती, त्यासोबतच त्या पाठची कारणं काय आहेत याबद्दल. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पण एखाद्या देशाचं नाव बदलणं हे बोलण्यातून किंवा ऐकण्यातून खूप छोटी गोष्ट वाटते, पण हे तितकंसं सोपं आहे का? त्यासाठी सर्वात अगोदर तर खूप पैसा खर्च करावा लागतो. पण असं असून सुद्धा जुनं नाव लोकांच्या मनात कायम असल्याने नवीन नाव लक्षात यायला थोडं जड जातं. सुरुवातीच्या टप्प्यात त्यांना मोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागतं आणि अशाच काही नाव बदललेल्या देशांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर हा देश आहे नेदरलँड. हो, नेदरलँडचं पूर्वीचं नाव हॉलंड होतं आणि 2020 नंतर डच सरकारने ते नेदरलँड हे अधिकृतपणे घोषित केलं. डच सरकारने हॉलंड हे नाव बदलून नेदरलँड ठेवलं असं सांगतात. प्रत्येक जण, मग ते राजकारणी असो किंवा पर्यटन मंडळ किंवा मग केंद्र सरकार, हॉलंडला नेदरलँड म्हणू लागले. आता उत्तर हॉलंड आणि दक्षिण हॉलंड हे युरोपियन देशाच्या 12 प्रांतांपैकी 2 प्रांत आहेत. एकेकाळी ड्रग्ज आणि प्रॉस्टिट्यूशन साठी प्रसिद्ध असल्याने नवीन सुरुवात म्हणून या देशाने आपलं नाव बदलल्याचं सुद्धा सांगितलं जातं. आता दुसरा देश म्हणजे उत्तर मॅसेडोनिया. 2019 मध्ये मॅसेडोनिया गणराज्य अधिकृतपणे उत्तर मॅसेडोनियाचं गणराज्य बनलं. येथे नाव बदलण्याचं कारण पूर्णपणे राजकीय होतं, कारण ग्रीसने आपल्या शेजारच्या देशासाठी मॅसेडोनिया हे नाव वापरण्यास बराच काळ विरोध दर्शवला होता, कारण ते ग्रीसच्या मोठ्या भौगोलिक क्षेत्राचं सुद्धा नाव आहे आणि म्हणूनच मग यावर चर्चा झाली आणि शेवटी मॅसेडोनियाचं उत्तर मॅसेडोनिया हे नाव झालं. आता या नाव बदललेल्या देशांमध्ये तिसरा देश आहे काबो वर्दे. सेनेगलच्या किनाऱ्यापासून सुमारे 700 किलोमीटर अंतरावर अटलांटिक महासागरात वसलेल्या या द्वीप राष्ट्राने 2013 मध्ये नाव बदलण्याची अधिकृत विनंती केली होती. पूर्वी याला केप वर्दे असंही म्हटलं जायचं. देशाला प्रमाणित नाव हवं आहे, ज्यासाठी भाषांतराची गरज नाही, असं या देशाचं नाव बदलण्यामागचं कारण आहे.
इराण सुद्धा यात आहे, कारण पूर्वी इराणला पर्शिया म्हणून ओळखलं जायचं आणि अजूनही अगदी तुरळक प्रमाणात कुठेतरी पर्शिया हे नाव ऐकायला मिळतं. पण मार्च 1935 नंतर पर्शियाला अधिकृतपणे इराण म्हणून घोषित केलं. आता एक असा देश जो कधीही इंग्रज किंवा कोणत्याही इतर देशांच्या वर्चस्वाखाली गेला नव्हता, तो म्हणजे थायलंड. हो, थायलंड पूर्वी सियाम म्हणून ओळखलं जायचं आणि 1939 मध्ये इथे राज्य करत असलेल्या राजाने हे नाव अधिकृतपणे बदलून थायलंड असं ठेवलं. एस्ताविनी ह्या देशाने सुद्धा आपलं नाव बदललं आहे. पूर्वी या देशाचं नाव स्वाझीलँड असं होतं आणि लोक अनेक वेळा याला स्वित्झर्लंड समजायचे. त्यामुळे देशाच्या अस्मितेचा आणि ओळखीचा अपमान होऊ नये म्हणून एप्रिल 2018 मध्ये राजा मस्वाती 3 याने अधिकृतपणे आपल्या देशाचं नाव एस्ताविनी हे केलं. आता यात आणखीन एका देशाचा समावेश आहे, तो म्हणजे चेकिया. पूर्वी या देशाचं नाव चेक रिपब्लिक असं होतं, पण हे फार छोटं असल्याने त्यांनी ते बदलून चेकिया असं ठेवलं. पण इथल्या पंतप्रधानांनाच ते नाव आवडत नाही असं ते म्हणतात. श्रीलंकेने सुद्धा आपलं नाव बदलले आहे. पूर्वी या देशाचं नाव सिलोन असं होतं, जे 1972 पासून त्यांनी श्रीलंका या नावाने बदललं. आता एक असा देश ज्याने जवळजवळ 2-3 वेळा आपलं नाव बदललं असेल, तो देश म्हणजे कंबोडिया. 1953 ते 1970 दरम्यान या देशाचं नाव कंबोडिया साम्राज्य असं होतं. नंतर 1975 पर्यंत खमेर असं होतं. यानंतर डेमोक्रेटिक कंपुचिया असंही या देशाला ओळखलं जायचं. मात्र आता या देशाचं नाव कंबोडियाच आहे. त्यासोबतच म्यानमार या देशाने सुद्धा आपलं नाव बदललं आहे. पूर्वी या देशाला बर्मा आणि ब्रह्मदेश म्हणून ओळखलं जायचं आणि 1989 मध्ये सत्ताधारी पक्षाने म्यानमार हे अधिकृतपणे नाव घोषित केलं. आयर्लंड या देशाने सुद्धा आपलं नाव बदललं आहे. पूर्वी या देशाला आयरिश फ्री स्टेट म्हणायचे, पण युनायटेड किंगडमशी असलेले आपले सगळे संबंध तोडून टाकण्यासाठी या देशाने आपलं नाव 1937 मध्ये अधिकृतपणे आयर्लंड केलं. जर्मनी सुद्धा या नाव बदललेल्या देशांमध्ये येते, कारण पूर्वी जर्मनीला ईस्ट जर्मनी म्हणून ओळखलं जायचं, पण 1990 मध्ये हे नाव अधिकृतपणे जर्मनी म्हणून घोषित करण्यात आलं. आता हे 12 देश आहेत ज्यांनी अधिकृतपणे अनेक वर्ष एक नाव वापरून सुद्धा काही ना काही कारणांमुळे आपलं नाव बदललं आहे. पण हे नाव बदलणं तसं बघायला गेलं तर नक्कीच सोपं नसतं. आणि भारतात सुद्धा इंडिया बदलून देशाचं नाव अधिकृतपणे भारत असं ठेवा अशी मागणी अनेक राजकीय पक्ष करत जरी असले तरी याला विरोध करणारे लोक सुद्धा तितकेसे चुकीचे नाहीत, कारण नाव बदलण्यासाठी बऱ्याच गोष्टींची गरज असते. पण सध्या आपण आपल्या विकासावर लक्ष केंद्रित करणं जास्त महत्वाचं आहे असं अनेकांचं मत आहे. पण आता तुम्हाला आवडेल का इंडिया हे नाव बदलून अधिकृतपणे भारत नाव केलेलं, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.